सामाजिक बांधिलकी जपत आज आंबेगाव तालुक्यामध्ये घोड नदीच्या तीरावर भक्तिभावाने गणेश विसर्जन करण्यात आलेले आपणास दिसत आहे. दहा दिवस गणेशाची मनोभावे भक्तिमय वातावरणात पूजा आराधना करून आज विसर्जन मिरवणुकीमध्ये निर्माल्य जमा करून सामाजिक बांधिलकी जपत गणेशाचे विसर्जन ढोल ताशाच्या गजरात फुलांची व भंडाऱ्याची उधळण करत मिरवणूक काढून ठिकठिकाणी चौकात बाप्पाचे स्वागत करत विसर्जन करण्यात आले. हजारो गणेश मूर्तीचे विसर्जन करताना पूजेचे साहित्य तसेच हार, बेलपत्र, अंगावरील कपडा, वस्त्र अशा प्रकारचे निर्माल्य बराच वेळा नदीपात्रात टाकून दिल्याने नदीचे पाणी दूषित होते. म्हणून रोटरी क्लब ऑफ मंचरच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून याचा संदेश संपूर्ण तालुकाभर देत असताना आज रोटरी क्लबने इतर सामाजिक संस्था, ग्रामपंचायत यांना जनजागृती करून सदरील निर्माल्य हे नदीपात्रात न टाकता त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी कार्य केल्याचे आपणास दिसून येत आहे. ग्रामीण भागातील असंख्य घरगुती मूर्ती व काही मंडळांच्या मूर्तींचे सकाळी दहा वाजल्यापासूनच विसर्जन करण्यात आले. मिरवणूक चालू असताना बजरंग दलाच्या वतीने मंचर येथे पुष्पवृष्टी करून गणपती बाप्पाचे स्वागत करण्यात आले. असे असतानाच घोड नदीच्या तीरावर गणेश भक्तांची मांदियाळी दिसून येत आहे.